जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाने सन 2024-25 वर्षाकरिता सुट्ट्या जाहीर केल्या आहेत. दरम्यान नवं शैक्षणिक वर्ष सत्र हे 16 जूनपासून सुरू होणार आहे.
जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागानं सन 2024-25 वर्षातील जिल्ह्यातील सर्व मान्यताप्राप्त माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या सुट्ट्या जाहीर केल्या आहेत. वर्षभरात शासकीय सुट्ट्या, जिल्हाधिकारी यांनी जाहीर केलेल्या स्थानिक सुट्ट्या, रविवारच्या सुट्ट्या या कोणत्याही परिस्थितीत 76पेक्षा जास्त होऊ नयेत याची काळजी घ्यावी असं माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी पत्रात नमूद केलं आहे. दरम्यान सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील प्रथम सत्र 16 जूनपासून सुरू होणार आहे. प्रथम सत्र 26 ऑक्टोबर 2024 पर्यंत असणार आहे. त्यानंतर दिवाळी सुट्टी सोमवार 28 ऑक्टोबर ते शनिवार 9 नोव्हेंबरपर्यंत राहणार आहे. दिवाळी सुट्टीनंतर सोमवार 11 नोव्हेंबर 2024 रोजी शाळा सुरू होणार असून द्वितीय सत्र सोमवार 11 नोव्हेंबर ते 1 मे 2025 पर्यंत राहणार आहे.